मित्रांनो, लाकूड तोड्याची तुम्ही गोष्ट बघितल्या. लाकूड तोड्यासोबतचा अजून एक किस्सा आहे, ज्यामध्ये लाकूड तोड्या 3 तासात सांगलीतनं पुण्याला जातो आणि पुण्यातनं पुन्हा सांगलीला येतो. आता लाकूड तोड्या कितपत खरं बोलतोय हे तुम्ही त्याच्या ब्लॉगवरनच ऐका. लाकूड तोड्याचं मला तर वाटतं लाकूड तोड्या खरंच बोलत असेल. त्याने एक पैज लावली आहे कपड्याची, त्याला एक मित्र कपडे देणार आहे. त्या कपड्याच्या पैजेसाठी लाकूड तोड्या कोल्हापूरहून पुण्याला आणि पुण्यातनं पुन्हा कोल्हापूरला येतो. हा ब्लॉग आणि यामध्ये मजा या ब्लॉगमध्ये ऐका. धन्यवाद. तुम्ही ट्रेनिंग घेऊन लाकडं फोडताय ना?
होय.
ट्रेनिंग घेता तुम्ही?
फुकट कोण फोडत? अरे याला लय काय तुझे म्हणून यात काय शाट मिळत नाही, पण उगा आपलं शायनिंग म्हणून आपलं काम आहे म्हणून करायचं.
शायनिंग पण आहे बरं का.
असे शेटा शायनिंग कंबर कंबर पाक बाद.
काय सांगताय?
एवढं काय जोग आहे असली लाख रुपये. हे काय सुखच काम आहे.
सुखच नाही का मग? तुमचं संध्याकाळी हात दुखत असतील की?
माप दुखते, कोणाला सांगायचं? सांगायचं कोणाला?
का बायकोला सांगत नाही?
बायकोला सांगायची काय गरज आहे? ते काय चोळणार आहे काय? अरे जे आबाग जे काय झालं तर आपण नाही घालायच्या, बरोबर आहे का?
तसं कसं काय बायकोला म्हणायचं जरा मलम लावून चोळ म्हणायचं जरा.
अरे ते किती चोळून चोळून किती चोळणार, असं नाही का? का उगं खुळ्यासारखं बद्याचा हात यायला
<laughs>
ते
आणि दुसऱ्या दिवशी परत काम आहे जा.
काम काय लागलेलंच आहे. माल दिला आहे आज, माल इथं पडला आहे, फोडेल तेवढं फोडच आहे.
कोल्हापूरला कसं जातो तुम्ही? गाडीने जातो, सायकलने जातो, कसं जातो?
बस ना.
लहान असताना
होय.
किती वर्ष असता?
तरी बी 30-35.
30-35 वर्षाचं होईपर्यंत?
होय.
लहानपणीपासून?
होय.
एवढं वर्ष शिकलाय तुम्ही?
कोल्हापुरात माझं आयुष्य निम्मं गेलं.
काय सांगता?
कोल्हापूर मी लय गाव फिरले, लय म्हणजे लय बिन पैसे.
बिन पैसे?
कोल्हापुरात 10 वर्ष काढले. तिथनं गेलो कुठं ह्याला, ते मुंबईच्या पुढं कुठलं गाव आहे की ते
मुंबईच्या पुढे कुठं गाव आहे? मुंबईला समुद्र आहे शेवट.
समुद्र तिकडे नाही, मुंबईकडं राहते आणि मुंबईकडं आणि ते गावाचं नाव लवकर येणार मला.
हां, गुजरात, लोंढा, अहमदाबाद,
गुजरात नव नाही रे, काय तर का पुण्य मागं राहते.
मग कुठं? पुणे आहे का? पुणे, पुणे मागं आणि मुंबई पुढं. मग संपलं की त्यानंतर समुद्रच आहे हो. त्यानंतर पुढं काय?
त्या गावाचं नाव येणार आहे. मी तिथनं जाऊन आलेला माणूस आहे. आता जरा कमी अमेरिकेत राहिली आहे का तर पैशाकडं पडले.
काय सांगतो?
होय.
मग दीव दमणला गेलता का तुम्ही?
तिकडे गेलो नाही मी. मी इरारला जाऊन आलो या आता. हां, इरारला.
इराणला? इराण का इराण?
इरार इरार
इराण
इरार माहीत आहे का?
कुठं आहे ते?
हे मुंबईच्या पुढल्या बाजूला.
हां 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 इरारला
इरारला इथनं मी 6च्या बसनं गेलो.
सकाळी 6च्या बसनं?
सकाळी 6च्या बसनं फुल निशात.
हां,
फुल निशात दारू पिऊन इथनं एक क्वार्टर पिऊन गेलतो.
काय
इरारला गेलतो. तिथे तिथे उतरलो माहिती आहे का? 7:30ला उतरलो बसनं.
बस म्हण ना.
होय
हां गेला.
होय.
मला ऐकू इराणला गेला म्हणजे इराणला बसनं कसं काय गेला?
इराणला नाव इरार,
इरार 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 कशा गेलता मग?
मुंबईच्या पुढं आहे.
काय काम
असंच गेलतो.
फिरायला नुसता का?
होय.
काय काम नाही काय नाही,
काय काय शाट नाही, काय नाही, काय पाहुणा नाही, ओळखीना मेवणा नाही, कोण नाही. नुसतं खास जायचं नाही यायचं.
काय बघायला गेलता काय?
काय सकट नाही. नुसतं इरार जरा बघितलं एक अर्धा तास आणि संध्याकाळी बसला बसलो. दिवसभर बघितलं एक तासभर.
काय बघण्यासारखं विरारला?
काय शाट नाही. हाय असं आहे आपल्या कसपीडीवर आणि गाव आहे.
काय नाही विरारला बघा है ना?
काय सकट नाही.
तुम्हाला कोण सांगितलं का जावा बघायला म्हणून?
सांगितलं नाही मला. मी असंच आहे की नाही, हे तुझ्यासारखा जोडीदार होता.
हां हां
मग मी कोल्हापुरात होतो. मग तो काय म्हणला, तू मुंबई पक्षी म्हणला इरारला जाऊया म्हणला, मुंबईच्या पाक पुढे जाऊया. ठीक आहे म्हणलं, तू जाऊन ये म्हणला, तुला एक चिठ्ठी फोन नंबर देतो आणि जाऊन ये म्हणला.
हां हां
मग मी डायरेक्ट मला त्यानं बसवला तिकीट काढून इरारची, कोल्हापूर, कोल्हापूर ते इरार.
डायरेक्ट तिकीट काढून.
हां, जाऊन इरारनं आलो.
मग तुम्ही नशा करून गेलता
निशा करून भल निशा
बसमध्ये?
बसमध्ये.
विचारलं ना तुम्हाला कंडक्टर काय?
काय विचारायची गरज आहे? तिकीट मी कोल्हापुरातनं काढले इरारनं, तुम्हाला विचारायची काय गरज आहे? बाग धरला, बसलो, पिशवी ठेवली, उतरलो इरारात, जरा जरा इकडे तिकडे फिरलो. आता म्हटलं जायचं, म्हटलं आता गाडीत बसून कोल्हापूरला आलो की जाऊन. तो लगेच म्हटला जाऊन आलास? संध्याकाळी 7ला कोल्हापुरात गेलो त्या घरात.
हां, सकाळी जाऊन संध्याकाळी इराणमध्ये कोल्हापूरला कसं आला?
लगेच आलो. कोण आहे तिथं वस्ती राहायला?
काय सांगतो?
नुसतं इकडे तिकडे बघितलं रे त्यानं.
सकाळी किती वाजता गेलता?
6चं बसणं तिथं जायला 12 वाजले. 12ला 1ला बघितलं, उतारलो. 2ला तर आणि इष्टीत बसलो, 11ला इथं आलो कोल्हापुरात.
हा इथे यायला मग काय उपयोग? मग एक तासात काय कळते तुम्हाला मुंबईतलो?
मग तिथं कोणच नाही ना मला. मग नुसतं फिरायचं म्हणजे तेवढंच स्टँडपासून जरा आपलं सांगली स्टँडपासून कसपीटेवर आणि जरा फिरलो.
तवा कसं काय एवढा फास्ट? आता लय वेळ लागतो यायला, काय भानगड?
आता म्हणजे तेव्हा जलद गाडी असते, आधीमध्ये थांबत नाही.
आत्ता आज मुंबईला गेले की सगळं आवरून मग जा किरकोळ करून यायचं, उद्या होतोय.
पुण्यासनं मी पुण्यासनं ह्याला विचार, ह्यानं शहरात लावली आज्यानं.
काजी हां
पुण्यासनंच जाऊन म्हणला तू माघारी म्हणला, तुला फुल कपडे करतो. विचार सगळ्या घरात विचार त्यानं, कोणाला बी दिलेला सगळं विचार आहेर करतो.
फुलं हार आहेर कपडे.
सकाळी मी इथनं 6 पलीकडे गेलो, हाय असाच गेलो, हाय कपड्यावर खिशात 200 रुपये नुसते. ते मी कामात आलतो, त्याचे लाकडं फोडली होती 3 झाडाची. म्हणलं तू पुण्यात जा सकाळी, म्हणलं कवा बी जा म्हणला, तुला चॅलेंज देतो म्हणलं, मोहित राहत नाही म्हणलं. पैसे किती आहे म्हणलं. म्हणलं 200 रुपये. मग म्हणलं मी आणि देऊ का 100, 200 देऊ काय? दिलाच तर दे, नाही तर राहू दे. गेलो गेलो कसपटेला तर का कोणी गाडी आली. हा हां हायवेला.
कसबीला पलीकडं? हां, तिकडं हायवेला. हां,
हां ती मज्जा बघ, पलीकडे जाऊस तर मला 7 वाजले. किती वाजले?
सकाळचं.
सकाळचं 7 वाजली का?
हां,
7ला गेलो कुठं, आष्ट्यात गेलो. आष्ट तिथे म्हणजे आष्ट सोडलं, 7:30 वाजले. आणि जी इराणमध्ये गाडीत बसलो का नाही त्या आपण कोणी काय लागा म्हणलं हागायचा डाव आहे म्हणून तो काय सांगतोस मग का तर हे जे सासरवाडी हे काय इथं थांब तिथं थांब इथं थांब तिथं थांब. मग मी काय का नाही बघ, 11ला तर पुण्यात उतरलेलो. गेलो पुण्यात, वडापाव खाल्ला मस्तपैकी, 2 वडापाव खाल्लं 20 रुपये.
एवढ्या फास्ट गेला?
तुला सांगतो की
आला काय उडत गेला काम झालं की.
2 तासात जलद गाडी होती. आधीमध्ये कुठं शाट थांबायची, डायरेक्ट पुणे.
हां
आणि इष्टी म्हणजे काय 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 कमी दरात नव्हती पळत.
हां,
कानातनं वारं ह्या कानातनं बाहेर यायचं, असली जलद फास्ट.
एवढं फास्ट? <laughs>
1.5 तासात पुणे गाठलं होतं. माझं बाकी किती राहिलं, 1 वाजले मला कुठं पुण्यात. 1पासनं मी इथं होय गाडी म्हणजे कानातनं वारं इकडे यायचं, असलं वारं.
एवढं 1.5 तासात पुणे? अरे काय गाडी काय हवेतनं उडल्याच गेली की. हां
मग शिटा लई नव्हत्या, मग दान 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 पळालं.
हां हां.
तर तुला सांगतो हायवे हायवेच
पण त्यावर हायवे बी चांगला नसेल त्यावेळेला पण. हायवे
हायवेचा प्रश्न नाही, काय नाही काय नाही, निवांत गाडी आहेस.
लय आहे, तर 300 किलोमीटर आहे की.
एक एक तुला गांडेल तुझ्या दगड लागत. तुला सांगतो त्यानं 1.5 तासात आहे की नाही, 1.5 ते 2 तासात त्यानं पुणे स्टँडवर गाडी नेला,
काय सांगता?
एवढी जलद आणि लय फास्ट.
आणि तवा कसं काय लय फास्ट असेल मग, कारण आता जायला म्हटलं की 5 तास लागतात.
आता नाही तर तुला सांगतो 2 तास पुणे गाठलं तर 2 तासात माझं राहिली बाकी किती, एकला पुण्यात मी वडापाव खाल्ला आहे. कितीला?
1 वाजता.
1 वाजता घड्याळ लावून 1 वाजता, 1 ते 2, 2 वाजले का तिथनं आता हळूहळू हळू होते. आता माझी शिल्लक बाकी किती राहिल्या, 2 3 4 5 6 आणि 7. माझा आणि 6, माझं 6 6 शिल्लक आहेत म्हणलं.
6 तास. हां,
इकडे याला झालं तर का गेलो स्टँडवर, 3 वाजले. स्टँडवर गेलो, पुणे कोल्हापूर
3 काय 1 वाजता म्हटलं ना आता?
1ला धरले आलं.
हां हां
मग येऊस तर 2 वाजलेच की स्टँडवर अर्ध्या तासात.
हां हां हां, फिरून.
हां मग तर का 2ला बरोबर लागले कोल्हापूर पुणे, कोल्हापूर कोल्हापूर करायला लागले बाईकवरनं.
हां हां,
कोल्हापूरला लगेच चढलो. इथं किती लावलो, इथं इथं बरोबर 7:30ला इथं हजर. घे म्हणलं कपड्या.
कोल्हापूरला.
कोल्हापुरासून इथं आलो मी, इथं हवे उतरून डिग्रज पाटीच्या इथं 7ला आलो.
हां हां हां,
आता घे म्हणलं उद्या कपडे म्हणलं.
पैज किती वाजता यायची तुझी?
7:30ला इथे यायचं होतं, संध्याकाळी 7:30.
तुम्ही
मी 7ला आलो इथं. इथं येऊन घरात बसलो, चहा पिलो. आता घे म्हणलं कप.
मग त्यांना कसं पटायचं तुम्ही पुण्याला गेलता ते?
पटलं म्हणजे त्यांच्या पाहुण्याला फोन केला होता ना.
असं आहे.
हां, मग ते ते देखरेख आहे ना, ज्याचं हॉटेल आहे तिथं पाहुण्याच्या कोळा स्टँडवर, शेजा सासरवाडी.
तो म्हणा तू इथं नाही तर फिरून दिवसभर आला असणार. सासूरवाडीचं. हां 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 हां
मग त्यानं पाहुण्याला फोन केला होता, माणूस आपला येणार आहे, जरा लक्ष दे.
हां हां
अरे आलाय म्हणलं, ते तिथंच उभा राहिला, मी बोलू नाही म्हणला त्या संग. त्यानं तुझ्यासारखं बघितलं, लक्ष दिलं होतं माझ्या. त्यानं फोन मारलेला ना, हे जी सासरवाडी स्टँडच्या पुढल्या बाजूला आहे, तिथं माणसं उतरते आणि हे पुढं असं चौकट आहे.
हां हां असं आहे.
म्हणलं माणूस आला की म्हणला, हे बघ म्हणला पुण्यात फिरायला लागला आहे म्हणला, याला धावला.
फोटो काढून
हां, मोबाईलवर तिकडे तिकडे दिसायला लागलं मोबाईलवर.
तिकडे तिकडे दिसते मोबाईल ना?
होय, व्हॉट्सअप व्हॉट्सअप केलेला.
हा ते हे व्हॉट्सअप. हां हां.
आता म्हणलं घ्यायला लागणार. लगेच दुसऱ्या दिवशी बायक आई म्हणली त्याची, आता म्हणलं की राजू त्याला पदरच्या पैशानं लावून दिला आहे, त्याला आता 1000 रुपयाचे कपडे घ्या जा, पांढरा शर्ट आणि काळी पॅन्ट. लगेच पटांच्यात गेलो, ते आई म्हणली त्याला घ्यायलाच लागणार आता.
पैसे तुम्ही जिंकला म्हटलं तुम्हाला घ्यायला पाहिजे नाही.
हा, मग त्याला काय वाटेल कर म्हणली.
<laughs>
पटांच्यात गाडी बसव, त्याला पॅन्ट शर्ट एक पांढरा शर्ट पॅन्ट शर्ट पटांच्यात शिवायला टाकली.
हां
ह्या पटांच्यात आपल्यात तिथल्या तिथं सगळं टाकाटक केलं, माप दिलं, कसाही बघ म्हणलं इसका.
इथं खाली. हां
पांढरे शर्ट आणि पॅन्ट अजून घालतो इथं घरात, त्याने केलं.
काय सांगा परत पैसे लावायला धाडस झालं नसेल त्याच्या.
आता कशाला होती या आईला म्हणला आम्ही आई घालते गाडी, तू घेऊन जातोयस म्हणला, आम्हाला एवढा टाईम लागतोय.
आणि तुम्ही बसनं जाऊन आलाय,
तुम्ही लगा म्हटलं थांबणार काय बी खाणार वाटायला तुमच्या बायका संग, हे बघ ते बघ, तसं माझं नाही म्हटलं.
सलग जायला यायचं
धुरळाच पाडला, 1000 रुपयाला टोपी बसवली. मी म्हणलं माझ्या शाट म्हणलं माझ्या 200 रुपये गेले जायला,
1000 रुपये करायचं काम
आणि 1000 रुपये म्हणलं याला सुट्टी द्यायची.
द्यायचं.
मला काय नाही, नुसती माझ्या मनाजोगं ती झालं ते झालं का, मला कपडे मिळाले ना.
हां
1000 रुपयाला ह्याला डाबऱ्यात घाला, आता पै धरली 1000 रुपये, 200 गेलं तर शाट गेलं म्हणलं मा 200 9 300 जाऊ द्या, पण सुट्टी दे.
पण तुम्हाला गॅरंटी होती की आपण जिंकू शकतो म्हणून.
म्हणजे काय म्हणाय साहजिकच बुक्काच पाडला.
पाणी प्यायचं आहे कशाचं आहे? प्यायचं आहे त्यात प्यायला म्हणून म्हणलं.
प्याजू पाणी
दुपारी जाऊया मग.
जाऊ तर ये निवांत येते, मी दिवसभर असतो. हे बघ किती वाजता येतो, 5 वाजता येतोस,
हां येतो 5ला मग.
तुझं कामधंदा सगळं आवरून ये, असं ये इथं, मी तिथंच आहे आंब्याखाली.
चालतं चालतं.